नमस्कार, माझं नाव Chaitali Rakesh Mhatre. आज मी इथे कृष्ण आहे. दहीहंडी सोहळ्याला शुभेच्छा. आज मी नवीन दहीहंडी खेळूया. चला तर मग पाहूया.
श्रीजा, काय आहे बघ, कसलं चित्र आलंय बाबा?
टी.
ट्री म्हणजे मराठीमध्ये काय बोलायचं?
गाय.
झाड. काय म्हणायचं?
गाय.
हा. श्रीजा, कोणतं चित्र आलंय बाबा बघ?
आंबा.
काय आलंय?
आंबा.
व्हेरी गुड, आंबा. छान. आहेत?
सी.
तीन.
ती.
Three.
T.
Very good. Little Krishna. अरे वा, काय आलंय श्रीजा मटकीतून?
मटकी.
काय आलंय त्याच्यातून? ते काय आहे?
मटका.
काय आहे?
मटका.
व्हेरी गुड, छान. दहीहंडी. श्रीजा, काय आलं अक्षर?
सी.
Very good. Sreeja, कोणतं अक्षर आहे?
आ.
आ, शाबास. काय आहे श्रीजा?
अ.
अ, शाबास. कुठलं अक्षर आहे बाबा?
बी.
व्हेरी गुड, शाबास, बी. कुठलं चित्र आलं बाबा?
गाय.
अरे वा, छान छान, मस्त घर.
मला गाय आवडतंय.
तुला घर आवडते?
हा.
कुठे आहे तुझं घर?
हे बघ.
हे तुझं घर आहे. आणि कुठल्या रंगाचं घर आहे बाबा ते? कुठला कलर आहे तो?
पपई कलर.
हो, पर्पल कलर आहे. व्हेरी गुड, छान. काय अक्षर आलंय श्रीजा?
ए.
ए, व्हेरी गुड, छान. अंक आहे नंबर?
2.
अरे वा, नंबर 2, व्हेरी गुड, छान. कोणता नंबर आलाय बच्चा?
1.
नंबर 1, एक.
1. 1.
एक, व्हेरी गुड.
तर मग नवीन दहीहंडी खेळूया. नमस्कार, हे बघा गाय.
शाबास.
गाय.
अरे वा, छान.
दहीहंडी.
छान.
आंबा.
छान. काय आहे ते?
अ.
शाबास.
आ.
शाबास.
ए.
Very good.
B.
Very good.
C.
शाबास.
1.
Very good.
2.
शाबास.
3.
शाबास. कसं वाटलं तुला हे वाचून?
तुला ही दहीहंडी आवडली का ग?
हा मम्मा.
कोणी केलेली ही तुझ्यासाठी दहीहंडी बाबा? कोणी बनवलेली?
मम्मीने.
मग तुला मज्जा आली का?
हा.
किती मज्जा आली?
पाच.
पाच मजा आली, एवढीच?
हा.
मग आता सगळ्यांना तू काय सांगशील?
दहीहंडी होया.
Okay, bye bye Sreeja.
Bye bye.